नमस्कार मंडळी, मी प्रताप तांबुळकर आणि नेहमीप्रमाणे पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. बऱ्याच दिवसापासून आमची इच्छा होती ती म्हणजे मोरीचं कालवण खायचं आणि फायनली आज ती इच्छा आमची पूर्ण होत आहे. आम्ही सकाळीच म्हापशामध्ये गेलो आणि म्हापशातून एक ताजी तवानी mori घेऊन आलेलो आहोत आणि या मोरीची रेसिपी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे तारले आणलेले आहात आणि ही बघा ही mori, ताजी फडफडीत mori. आणि मोरीचं रक्षण करते बघा किटला आमचा. आणि या बसलो शेरू. mori सुटी करून झाली आणि आता विशाल आलं लसूण कांदो हे आमचं बाय काय करत होता आता गळ्यात तिमताय काय घातलं आणि आता फिरता. आता मस्तपैकी त्याला कांदो टोमॅटो घातलो आणि ब्राऊन कलर यायचा तर परतून घेऊ. ब्राऊन कलर झालो काय mori एक मसाला बिसाला लावून ठेवलेला होता हळद बिळद, त्यात mori ह्याच्यात घातली. बघा हे सगळं बघूनच तोंडात सुटला पाणी. असं आमका वाटला कधी एकदा शिजता आणि कधी एकदा अळा मारतो. मस्तपैकी अशी परतून घेतली. परतून झाली तर खोबरा घातला, कारण खोबऱ्याशिवाय आमका मालवणी आणि कोकणी माणसांका जेवणाक चव नाही. खोबरा या होयाच. खोबरा घातला आणि हा सगळा आता मिक्स करून घेतला. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर वाज उकळी इली का सोमती तर सोला टाकूची, कारण मासो म्हटल्यानंतर सोला या होयाच. वाईट थोडासा मीठ घातला. आता शिजल्यानंतर याच्यावरती थोडीशी कोथिंबीर, बघा पॉवरफुल कलर आहे, मस्त इलो. दोन घास जास्त जातले. हे बघा तारले भाजले आणि हडे कडी तुकशेन ह्यांनी अळा मारूंक सुरुवात केल्या. ह्या बघा 3-4 कुटा खाल्या मोरयेची. Thank you. खात या खा, मस्त लागला. आणखी होय <laughs> म्हणतो क्षणी हडे मी आहे ताट पुढ्यात घेतले. पहिलो हात घातले तो मोरयेच्या कुटाक. मस्त.